आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद महाप्रवेशद्वाराचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते भूमिपूजन. मतदारसंघातील अल्पसंख्याक बांधवांचे प्रश्न प्राधान्याने सोडवले. क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे. पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रवेशद्वाराचा प्रश्न सोडवला. उदगीर या भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. त्यांच्या नावाने प्रवेशद्वार उभारून पुढच्या पिढीला प्रेरणा मिळेल म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या नावाने उभारण्यात येणार या महाप्रवेशद्वाराचा प्रश्न सोडवला असून महाराष्ट्रातील एक देखणे प्रवेशद्वार या ठिकाणी उभारले जात आहे. गेल्या पाच वर्षाच्या काळात सर्व समाज घटकांना घेऊन मतदारसंघाचा विकास केला. त्यामध्ये उदगीर व जळकोट मतदारसंघातील अल्पसंख्याक बांधवांचे प्रश्न प्राधान्याने आपण सोडवले असल्याचे मत महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील जळकोट रोड येथे भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद महाप्रवेशद्वाराच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. यावेळी मौलाना एजाजुल हक, मौलाना जाकीर साब, मौलाना नौशाद साब, हफीज मोहिद्दीन, मौलाना युसुफ खासमी, खाजा कमरुद्दीन, समीर शेख, श्याम डावळे, समद शेख, मुजीब खतीब साब, वसंत पाटील, सय्यद जानिमिया, अनिल मुदाळे, फैयाज शेख, सनाउल्ला खान, इमरोज हाशमी, शहबाज पठाण, श्रीहरी पाटील, नबीलुजमा, मौलाना हकीम, तन्वीर ठाणेदार, शफी हाशमी, प्रवीण भोळे, इब्राहिम देवर्जनकर, नजीर हाशमी, इब्राहिम पटेल, मौलाना इस्माईल साब, जितेंद्र शिंदे, अनवर पठाण, रऊफ शेख, डॉक्टर सचिन स्वामी, नवाब पटेल, सायस दराडे, इम्तियाज शेख, माजिद मोमीन अँड जहागीरदार, चंद्रशेखर पाटील, हुसना बानो, वैशाली कांबळे, काजल मिरजगावे, सुनीता तेलंगे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी, आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे पाईक आहोत. महापुरुषांच्या विचारधारेवर आमची वाटचाल आहे. मुस्लिम समाजाची शिक्षणाने प्रगती करावी म्हणून महायुती सरकारने माटीची स्थापना केली. गेल्या अनेक वर्षापासूनच्या अल्पसंख्याक बांधवांच्या मागणीला यश आल्याने अल्पसंख्याक समाज हा मुख्य प्रवाहात येईल. माटी योजनेमुळे अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. यामुळे विविध पदावर काम करण्याची संधी त्यांना उपलब्ध होणार असून आपल्या मतदारसंघात अल्पसंख्याक वसतिगृहाला निधी दिला. शासकीय अध्यापक विद्यालयाच्या समोर मुस्लिम शादीखाना उभारला. मुस्लिम मोहल्ल्यात रस्ते, पाणी, वीज या मूलभूत गरजा पुरवून त्या त्या वार्डात सभागृह उभारले. ईदगाह मैदानावर संरक्षण भिंत बांधण्यासाठी निधी दिला. कब्रस्तानातील संरक्षण भिंत बांधकामासाठी निधी व विविध मस्जिदला निधी दिला. यावेळी उदगीर शहर परिसरातील समाजबांधव व विविध पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.